नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे कटोरी ब्लाऊजचे कटिंग करणार आहोत. एक्केचाळीस छातीचे ब्लाऊज आहे. तर इथे मी एक मीटर अस्तर घेतलेले आहे आणि हा आहे ब्लाऊज पीस. तर इथे मी आधी तुम्हाला पाठीमागच्या भागाचे कटिंग करून दाखवणार आहे, डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करणार आहे. तर अस्तर आहे ते फोल्ड करून ठेवायचे आणि बंद साईड आपल्या साईडला घ्यायची. त्याच्यानंतर खालच्या साईडहून कापड सरळ करून घ्यायचा चॉक मारून. आपल्याला इथे पाठीमागच्या भागाच्या आधी माप टाकून घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे पंधरा इंच, चौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन पंधरा इंचावर माप टाकून घ्यायचे. इथे मी पंधरा इंचावर माप टाकून घेतले. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. इथे आपल्याला शोल्डरचे माप टाकायचं आहे. तर इथे मी एक्केचाळीस छातीसाठी शोल्डर सहा इंच घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इथे मुंड्याचे माप टाकायचं आहे. तर मुंड्यासाठी इथे मी साडेसहा इंच घेतले. इथे आपल्याला छातीचे माप टाकायचं आहे. तर छाती आहे एक्केचाळीस इंच, त्याचा चौथा सव्वा सव्वा दहा इंच अधिक दोन इंच मार्जिनचे घ्यायचे आणि कमर आहे सदतीस इंच, त्याचा चौथा सव्वा नऊ इंच अधिक एक इंच टक्ससाठी घेतले आणि दोन इंच मार्जिनचे आणि मुंड्यासाठी एक इंच घेऊन गोलाई देऊन घेतली. त्याच्यानंतर इथे गळ्या रुंदीचे माप टाकायचं आहे. तर इथे मी गळा रुंदी अडीच इंच घेतली आणि गळ्याच्या साईडला पाव इंच डाऊन करून घेतले, मग शोल्डर उतरत नाही. इथे आपल्याला पाठीमागच्या गळ्याची उंचीचे माप टाकायचं आहे. तर मापाचे ब्लाऊज आहे त्याच्या गळ्याच्या खालच्या साईडचा जो कापड आहे तो मी मापून घेतला आणि त्याच्यामध्ये पावणा इंच ॲड केले. त्याच्यानंतर इथे मी गळा रुंदी तीन इंचावर माप टाकून घेतले. गळा रुंदीसाठी खालच्या साईडला सरळ रेष आखून घ्यायची आणि गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. इथे आपल्याला टक्सचे माप टाकायचं आहे. तर इथे मी टक्स रुंदी पाच इंच घेतली आणि उंची पाच इंच. दोन्ही साईडला अर्धा इंचावर माप टाकून घ्यायचे टक्सच्या साईडून. एक एक इंचाची टक्स आली पाहिजेत. त्याच्यानंतर इथे मी कटिंग करून घेते. कटिंग करून झालेला आहे तो भाग आपल्याला पुढच्या भागासाठी कटिंग करण्यासाठी ठेवून घ्यायचा आहे, मापे टाकण्यासाठी. तरी ओपन साईड माझ्या साईडला मी ठेवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पाठीमागच्या साईडचे जे कटिंग आहे ते ठेवून घ्यायचे आणि साईडून आहे तसेच चॉक मारून घ्यायचा.
इथे परत एकदा चेक करून घ्यायचे की मापे बराबर आहेत की नाही ते, त्याच्या मापाने इथे चॉक मारून घ्यायचा आहे. मुंड्यासाठी इथे मी एक इंच घेतलेले होते. त्याच्यानंतर आतल्या साईडला अर्धा इंचावर माप टाकून घ्यायचे आणि इकडून पाव इंच घ्यायचे आणि पुढच्या भागासाठी गोलाकार देऊन घ्यायचा मुंड्याला. इथे गळ्याच्या साईडला पाव इंच डाऊन करून घ्यायचे. गळा रुंदी इथे मी अडीच इंच ठेवलेली होती. त्यांच्या त्याच्यानंतर पुढच्या भागासाठी इथे मी साडेसहा इंचावर माप टाकून घेतले पुढच्या गळ्यासाठी आणि रुंदी अडीच इंच घेतली. इथून एक इंचावर माप टाकून घ्यायचे कटोरीसाठी आणि इथे मी योगपट्टी तीन इंचावर माप टाकून घेतली आणि इकडून अडीच इंच. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची आणि इथे आपल्याला अर्धा इंच वरच्या साईडला क्रॉसमध्ये वरच्या साईडला आकार काढून घ्यायचा आहे कटोरीच्या गोलाईसाठी. इथे मी कटोरीची रुंदी सव्वा सहा इंचावर माप टाकून घेतले आणि इथून दोन इंच, दोन किंवा जेवढ्या कटोरीचा आकार व्यवस्थित आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे, दोन अडीच किंवा सव्वा दोन इंचावर. त्याच्यानंतर खालच्या साईडला एक इंच योगपट्टी वाढवून घ्यायची. मापे टाकून घेतलेले आहेत त्याप्रमाणे आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी स्लीवसाठी माप टाकून घेते. तर इथे मी कापड अस्तर डबल फोल्ड करून ठेवलेलं आहे, खालच्या साईडून सरळ करून घ्यायचे आणि स्लीवची पूर्ण उंची आहे नऊ इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन इथे मी दहा इंचावर माप टाकून घेते. दंडघेर आहे साडे अकरा इंच, इथून मी एक इंचावर माप टाकून घेतले. स्लीवच्या गोलाईसाठी इथे आपल्याला पाठीमागच्या भागाची जे मुंड्याची गोलाई असते ती मापून घ्यायची. वरच्या साईडला अर्धा इंच शोल्डरमध्ये जाईल ते एक्स्ट्रा सोडून द्यायचे. इथे साडेनऊ इंच आलेलं आहे आणि एक्स्ट्राचे दोन इंच मार्जिनचे. इथे अस्तर पुढच्या साईडला कमी पडतो तर इथे मी खालच्या साईडला तीन इंचावर माप टाकून घेतले आणि सरळ रेष आखून घेतली.
इथे मी पिन लावून घेते. इथे साडेनऊ इंचावर माप टाकून घ्यायचे आणि दोन इंच मार्जिनचे. इथे मी साडेतीन इंचावर खालच्या साईडला माप टाकून घेतलेले आहे. शिलाई करून झाल्यानंतर परत एकदा चेक करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी कटोरी आपल्याला इथे वाढून घ्यायची आहे. तर अस्तर पडत होते म्हणून इथे मी जोडून घेतलेले आहे आणि कटोरी जी कटिंग करून घेतलेली आहे ती क्रॉसमध्ये ठेवून घ्यायची. जशी कटोरी आहे त्याप्रमाणे इथे साईडून आकार काढून घ्यायचा चॉकने. त्याच्यानंतर इथे आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर इथून आपल्याला पाव इंचावर माप टाकून घ्यायचे आहे आणि इकडून अर्धा इंच, इथून दीड इंच घ्यायचे दोन्ही साईडून. त्याच्यानंतर कटोरीला गोलाकार देऊन घ्यायचा. इथून सरळ रेष आखून घ्यायची. त्याच्यानंतर कटोरीचा मध्य काढून घ्यायचा टक्स पॉईंटसाठी. वरच्या साईडला दीड इंच वाढवून घ्यायचे आणि खालच्या साईडला दीड इंचावर माप टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर कटोरी दोन्ही साईडून जोडून घ्यायची रेष आखून आणि इथून टक्ससाठी दीड इंच घ्यायचे दोन्ही साईडून. कटोरी कटिंग केलेली आहे ती फोल्ड करून ठेवायची आणि परत एकदा चेक करून घ्यायचे. एक्स्ट्राचा जर कापड असेल तर कटिंग करून टाकायचं. त्याच्यानंतर कटोरीला कट देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी ब्लाऊज पीस उलट्या साईडून फोल्ड करून ठेवलेला आहे. पहिल्यांदा आपल्याला इथे स्लीव्हची कटिंग करायचं आहे. स्लीव्हजला पुढच्या साईडला कापड कमी पडतो तर मी बाकीचे कटिंग झाल्यानंतर एक्स्ट्रा जोडून घेईन. इथे अस्तर पूर्ण ठेवून घेतलेले आहे अशा प्रकारे. साईडून अर्धा इंच कापड राहील अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. इथे पूर्ण ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी कापड उरलेला आहे ब्लाऊज पीसचा, तिथे स्लीवसाठी कमी पडत होता तर मी मापाने कटिंग करून घेतलेला आहे. इथे पूर्ण ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे.